सूर्याची किरणं जमिनीवर पडली होती, पण इथे सावलीत चालला होता एक अद्भुत प्रवास. भिंतीलगत वळण घेत एक जीव हळूहळू बाहेर येतो. ही आहे धामण, आपल्या गावातील सर्वात लांब, सर्वात वेगवान आणि सर्वात शांत सापापैकी एक. काही लोक त्याला पाहताच घाबरतात, पण खरी गोष्ट मित्रांनो अशी आहे की धामण विषारी नसतो. उलट उंदरासारख्या किड्यापासून आपली शेती वाचवणारा तो मित्र आहे. आज मात्र हा क्षण वेगळा आहे. आज एक नव्हे तर दोन धामण एकत्र बाहेर आलेत. शरीरावरच्या ठिपक्यांचं नाजूक नृत्य, वळणामधील तो ताल, हा हे निसर्गाचं एक प्रेमगीत. जिथं भीती संपते तिथं सौंदर्य आहे आणि जिथं जीव वाचवण्यासाठी संघर्ष आहे तिथं जीवन वाढवण्यासाठी देखील संघर्ष आहे. मिलन म्हणजे फक्त जवळ येणं नाही, मिलन म्हणजे दोन जीवांचं एकत्र येऊन नवं आयुष्य निर्माण करण्याचा प्रयत्न. कधी कधी आपल्या जीवनात देखील असे क्षण येतात जेव्हा परिस्थिती भिंतीसारखी उभी असते, मार्ग अरुंद असतो आणि पुढे जाण्यासाठी धैर्याची गरज असते. धामणसारखं पुढे जा, भीती पलीकडे पाऊल टाका, कारण ज्याने पुढे जाण्याची हिंमत दाखवली त्यानेच नव्या सुरुवातीला जन्म दिलाय. निसर्ग आपल्याला दररोज सांगत असतो मित्रांनो, जीवन फक्त स्वतःसाठी नाही तर पुढील पिढीसाठी आहे आणि त्यासाठी कधी कधी धोक्याच्या सावलीत देखील प्रेमाचं फूल उमलावं लागतं. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, दोन्ही धामण एकत्र लांब लांब वळण घेत घराच्या कोपऱ्यातून पुढे गायब होत आहेत. असा हा अद्भुत क्षण सोशल मीडियावरती प्रचंड viral होत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहिलं, घरातून हे दोन धामण जातीचे साप बाहेर आले आणि त्यांचं हे अद्भुत सौंदर्य आपल्याला सोशल मीडियावरती viral झालेल्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळालं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? तुमच्या प्रतिक्रिया अवश्य लिहा आणि आपल्या एस एस स्पोर्ट्स या चॅनेलला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका.